नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातले तरुण जे आतुरतेनं वाट बघतात त्यांच्यासाठी एक खुशखबर. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसमध्ये जी भरती निघणार तिचे येत्या पाच मार्चपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्याची मी माहिती काढलेली आहे, ही तुमच्यापर्यंत कशी पोचल या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. फेसबुकला, यूट्यूबला शेअर क शेअर करणार. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. महाराष्ट्र पोलीस दलात एकूण चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव जागा निघणार आहे. त्याच्या जाहिराती, जिल्ह्यानुसार जाहिराती किती जागा आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. एकूण चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव जागा. जे आतुरतेनं वाट बघत होते, जे पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी बिग अपडेट, मोठी खुशखबर. प्रत्येक जिल्ह्याच्या जागा तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, फी किती आहे, उंची किती पाहिजे, शैक्षणिक पात्रता सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे मी. शैक्षणिक पात्रता जे कोणी जुने असेल त्यांना सर्वांना माहीत आहे, जे कोणी नवीन भरती देणार आहे त्यांच्यासाठी उपयोगी माहिती आहे. शैक्षणिक पात्रता आपल्याला लागणार एच एस सी परीक्षा उत्तीर्ण, म्हणजेच बारावी पास. बारावी पास जो उमेदवार असेल ते पोलीस भरती देऊ शकतोय. त्याच्यानंतर वयोमर्यादा, वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि मागास स्वर्गीय प्र प्रवर्गासाठी अठरा ते तेहतीस वर्ष एवढी वयोमर्यादा पाहिजे. त्याची फी असणार आहे खुला प्रवर्ग चारशे पन्नास रुपये आणि मागास प्रवर्ग मागासवर्गीय प्रवर्ग तीनशे पन्नास रुपये. अर्ज सुरू होण्याची तारीख पाच मार्च दोन हजार चोवीस. मित्रांनो, अर्ज भरताना घाई करू नका, गडबड करू नका, विचारपूर्वक अर्ज भरा, कारण की आपल्याला मागच्या वर्षीसारखं वापस ह्या वर्षी पस्तावायचं नाही. त्यामुळे विचार करून अर्ज भरा. अर्ज भरताना अर्ज भरायची अर्ज भरायची घाई करू नका.
अर्ज सुरू होण्याची तारीख तुम्हाला कळाली पाच मार्च दोन हजार चोवीस आणि शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. नंतर तारीख वाढू पण शकते, पण वाढायची वाट बघू नका. आपण आपल्या वेळेत, आपण आपल्या टायमात व्यवस्थित अर्ज भरा. अर्ज भरताना बिलकुल घाई करू नका. व्यवस्थित घटक निवडा. तुमची तयारी कशी आहे त्याच्यानुसारच घटक निवडा. अभ्यास कसा आहे त्याच्यानुसारच घटक निवडा, जिल्हा निवडा आणि व्यवस्थित अर्ज भरा. अर्ज भरताना बिलकुल घाई गडबड करू नका. त्याच्यानंतर तुम्हाला जिल्ह्यानुसार मी जागा सांगणार आहे, कुठल्या जिल्ह्यात किती जागा आहे लक्ष देऊन बघा. वाटलंच तर नोट करून घ्या. मी तुमच्यासाठी एवढी माहिती जमा केली, प्रत्येक जिल्ह्याची माहिती जमा केली आणि ही तुम तुम्हाला सांगतोय. तुम्हाला यामध्ये पोलीस शिपायाच्या जागा सांगणार आहे. ड्रायव्हरच्या जागा अजून काढल्या नाही, त्या काढल्यानंतर त्या पण पूर्ण जिल्ह्याच्या जागा तुम्हाला सांगणार आहे. पोलीस शिपायाच्या जागा वाटलंच तर नोट करून घ्या, एवढं लक्षात राहणार नाही. मी एका पेजवरती फोटो काढून घेतला आहे, कारण की आधी नोट केल्या नंतर फोटो काढून घेतला, म्हणजे तुम्हाला सांगायला मला इझी जाईल. पोलीस शिपाई छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस शिपाईची, लोहमार्ग ते जी आर पी असते ना, लोहमार्ग पोलीस शिपाई छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस ऐंशी जागा आहे. टोटल जागा सांगतोय, कॅटेगरीज वाईज जागा तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या जागा सांगणार आहे, या पूर्ण जागा सांगतो. त्याच्यानंतर चालकच्या बी जागा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण जिल्ह्याच्या काढल्यानंतर तुम्हाला त्या सविस्तर सांगणार. पोलीस शिपाई पुणे ग्रामीण चारशे अठ्ठेचाळीस जागा आहे. त्याच्यानंतर पोलीस शिपाई सिंधुदुर्ग एकशे अठरा जागा. पोलीस शिपाई लोहमार्ग पोलीस शिपाई मुंबई एक्कावन्न जागा. त्याच्यानंतर पोलीस शिपाई पुणे लोहमार्ग पन्नास जागा. पोलीस शिपाई पालघर एकोणसाठ जागा. व्हिडिओ स्किप करू नका, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या जागा तुम्हाला सांगतोय. पोलीस शिपाई रत्नागिरी एकशे एकोणपन्नास जागा. लोहमार्ग पोलीस शिपाई शिपाई पुण्याच्या तुम्हाला सांगितल्यात. त्याच्यानंतर पोलीस शिपाई नवी मुंबई एकशे पंच्याऐंशी जागा. पोलीस शिपाई ठाणे शहर सहाशे सहासष्ट जागा. पोलीस शिपाई छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एकशे सव्वीस जागा. पोलीस शिपाई जालना एकशे दोन जागा. पोलीस शिपाई छत्रपती संभाजीनगर ही सिटीची आहे, city police commissioner of Sambhajinagar त्याची जाहिरात आहे, दोनशे बारा जागा. त्याच्यानंतर पोलीस शिपाई बीड पाच जागा, एकशे पासष्ट जागा, सॉरी एकशे पासष्ट जागा. पोलीस शिपाई बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या एकशे पासष्ट जागा आहे. त्याच्यानंतर पोलीस शिपाई लातूर चौवेचाळीस जागा. त्याच्यानंतर पोलीस शिपाई परभणी एकशे अकरा जागा. मित्रांनो नोट करून घ्या, ज्यांना कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्याच्या जागा नोट करून घ्या. वाटलंच तर पूर्ण नोट करा, नंतर विचार करा कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा ते. पोलीस शिपाई नांदेड एकशे चौतीस जागा. त्याच्यानंतर पोलीस शिपाई अमरावती शहर चौऱ्याहत्तर जागा. पोलीस शिपाई वर्धा वीस जागा. पोलीस शिपाई भंडारा साठ जागा. पोलीस शिपाई चंद्रपूर एकशे शेहेचाळीस जागा. पोलीस शिपाई गोंदिया एकशे दहा जागा. पोलीस शिपाई गडचिरोली सातशे बेचाळीस जागा, भरपूर जागा आहे गडचिरोलीला. पोलीस शिपाई नाशिक शहर एकशे अठरा जागा. पोलीस शिपाई नागपूर ग्रामीण एकशे चोवीस जागा. पोलीस शिपाई अहमदनगर पंचवीस जागा. पोलीस शिपाई जळगाव एकशे सदोतीस जागा. पोलीस शिपाई सोलापूर ग्रामीण पंच्याऐंशी जागा. पोलीस शिपाई मुंबई पंचवीसशे बहात्तर जागा, सर्वात जास्त जागा आहे मुंबई सिटीला. मित्रांनो फॉर्म भरताना विचारपूर्वक फॉर्म भरा. आपण आपली तयारी कुठपर्यंत झालेली आहे, आपला अभ्यास किती झालेला आहे त्याच्यानुसारच फॉर्म भरा. मुंबईला जास्त जागा आहे पण पब्लिक पण तेवढीच असती, उमेदवार पण तेवढेच येतात, पूर्ण महाराष्ट्रातले उमेदवार येतात मुंबईला. त्याच्यानुसार सांगतो तुम्हाला, रिपीट रिपीट करून सांगतोय, आपला अभ्यास किती आहे, आपली प्रॅक्टिस किती आहे त्याच्यानुसारच तुम्ही फॉर्म भरा. शेवटी तुमची इच्छा. पंचवीसशे बहात्तर जागा आहे मुंबई सिटीला. पोलीस शिपाई हिंगोली दोनशे बावीस जागा. पोलीस शिपाई धुळे सत्तावन्न जागा. पोलीस शिपाई नंदुरबार एकशे एक्कावन्न जागा. पोलीस शिपाई सातारा एकशे शहाण्णव जागा. पोलीस शिपाई अकोला एकशे पंच्याण्णव. पोलीस शिपाई धाराशिव पूर्वीचं उस्मानाबाद नव्याण्णव जागा. पोलीस शिपाई अम अम अमरावती ग्रामीण एकशे अठ्ठ्याण्णव जागा. पोलीस शिपाई ठाणे ग्रामीण एक्क्याऐंशी जागा. पोलीस शिपाई पिंपरी चिंचवड दोनशे बासष्ट जागा. पोलीस शिपाई कुठला राहिला तर पोलीस शिपाई जालना झाला आपला. त्याच्यानंतर पोलीस शिपाई नागपूर लोहमार्ग चार जागा आहे. बाकीच्या जागा ज्या चालकच्या आहे, बँड्समनच्या आहे, कारागृहाच्या आहे, त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणारच आहे. तोपर्यंत सर्व माहिती मी गोळा करतो तुमच्यासाठी आणि व्यवस्थित तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतोय. मित्रांनो, खाकीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मेहनत करा, अभ्यास करा, रेग्युलर प्रॅक्टिस करा. ग्राउंड पण तुमचं लवकरच होईल, पेपर पण लवकरच होईल. येत्या पाच मार्चपासून फॉर्म भरायची सुरुवात होणार आहे. दिवस कधी निघून जातात, फटाफट निघून जातात. गोंधळू नका, टाईम तुमच्याकडे भरपूर आहे. ग्राउंड पण होईल, तुमची लेखीची पण तयारी होईल. एकदम नियोजनबद्ध कारभार करा, कुठलंही घाई गडबड करू नका, व्यवस्थित प्लॅनिंगनुसार काम करा. शंभर टक्के तुम्ही पोलीस होसाल. तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. जर व्हिडिओ आवडला असेल तर यूट्यूबवर जाऊन Umesh Wahul या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. फेसबुकला बघत असेल तो Umesh Wahul या फेसबुक पेजला फॉलो करा. अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.